नमस्कार बंधू भगिनींनो, आज मी स्विंग ट्रेडिंगसाठी स्टॉक शोधण्याची सोपी पद्धत सांगणार आहे. तुम्ही स्विंग ट्रेडिंगसाठी किंवा इंट्राडे ट्रेडिंगसाठी 5 मिनिटात स्टॉक शोधू शकता. त्यासाठी मी तुम्हाला एक स्टॉक स्क्रीनर सांगणार आहे. त्या स्क्रीनरचे नाव आहे इन्व्हेस्टिंग स्टॉक स्क्रीनर. तुमच्यासमोर आहे बघा, स्टॉक स्क्रीनरवर क्लिक करायचं. तुमच्यासमोर हे स्टॉक स्क्रीनर आलेले आहे. तर तुम्हाला एक विनंती करते की माझा जो व्हिडिओ आहे तो स्किप न करता पूर्ण बघा, कारण की स्टॉक शोधण्याचे आणखी मार्ग आहेत तेही सांगणार आहे मी तुम्हाला. आणि शिवाय स्टॉकमध्ये कुठे एंट्री घ्यायची आणि कुठे एक्झिट व्हायचे तेही सांगणार आहे. आणि शिवाय आपण जे स्क्रीनर पाहणार आहोत त्याविषयी मला महत्त्वाचे सांगायचे आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका. तर हे इन्व्हेस्टिंग स्टॉक स्क्रीनर आहे. या ठिकाणी वेगवेगळे फिल्टर दिलेले आहेत, त्यातले आपण कोणते फिल्टर वापरू शकत नाही, आपल्याला पे करावे लागतात. त्यातलं एक फिल्टर आपण पाहूया फक्त, मार्केट कॅप. तर बघा, मार्केट कॅपमध्ये दिलेले नॅनो कॅप, मायक्रो कॅप आहे, स्मॉल कॅप आहे, त्यानंतर मिड कॅप आहे, लार्ज कॅप आहे, मेगा कॅप आहे. आपण लार्ज कॅप कंपन्या ज्या आहेत त्याच्यावर क्लिक करूया. तर मार्केट कॅप आपण या ठिकाणी सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर आपण खाली जायचं. खाली गेल्यानंतर या ठिकाणी आपल्याला NSE type करायचं आहे. तर एनी एक्सचेंज आलेलं या ठिकाणी, तर या ठिकाणी क्लिक करायचं आणि या ठिकाणी NSEवर क्लिक करायचं. मग NSE बघायचं, खाली NSE असेल शोधायचं. हे बघा, NSE आलेलं आहे, याच्यावर क्लिक करायचं. NSEवर क्लिक केल्यानंतर NSE stock एक्सचेंजमध्ये जे काही स्टॉक आहेत त्या स्टॉकची यादी तुमच्यासमोर येईल. आणि त्यानंतर मग शेवटी हे जे टेक्निकल आहे त्या टेक्निकलवर क्लिक करायचं. ठीक, टेक्निकलवर क्लिक केल्यानंतर बघा तुमच्यासमोर यादी आलेली आहे. 118 स्टॉकची यादी आलेली आहे. किती? 118 स्टॉकची यादी ही आलेली आहे. त्याच्यामध्ये पहिला भारती एअरटेल दिलेला आहे, ICICI bank आहे. तर या ठिकाणी 15 मिनिट, 1 तास, डेली, वीकली आणि मंथली टाईम फ्रेम दिलेला आहे. तर तुम्हाला कोणता स्टॉक शोधायचा मग या ठिकाणी की 15 मिनिट, 1 तास, डेली, वीकली आणि मंथली ह्या सर्व ठिकाणी पाचही ठिकाणी स्ट्रॉंग बाय पाहिजे. जर तुम्हाला स्टॉक विकत घ्यायचा असेल तर या पाचही ठिकाणी पाचही टाईम फ्रेमवर स्ट्रॉंग बाय हे चिन्ह पाहिजे. आणि सेल असेल, आपल्याला सेलचा विचार तर करायचाच नाही आहे. ज्यांना स्टॉक ऑप्शन करायचं आहे पी घेण्यासाठी ते स्ट्रॉंग सेल ज्या स्टॉकसमोर असेल असे स्टॉक तुम्ही निवडू शकतात. तर स्ट्रॉंग बाय जे जे स्टॉक आहेत ते स्टॉकची यादी तुम्हाला करावी लागेल. आता येथे बघा, स्ट्रॉंग बाय हिंदुस्तान युनिलिव्हर स्ट्रॉंग बाय आहे, LIC India पण आहे, पण या ठिकाणी न्यूट्रल दिलेला आहे बघा अवर लिव्हर, आणि त्यामुळे तो घेता येणार नाही. हिंदुस्तान युनिलिव्हर, त्यानंतर ITC पण स्ट्रॉंग आहे. अशा पद्धतीने खाली जायचं. हे बघा सगळे सेलमध्ये, आज तर मार्केट पडलंच त्यामुळे सेलमध्ये आहेत सगळे, भरपूरसे स्टॉक सेलमध्येच आहे दिसत आहेत. तर ही 30 स्टॉकची यादी झाली, 118 स्टॉक आहेत. आता दुसऱ्या कॉलमवर आपण क्लिक करूया. दुसऱ्या कॉलमवरचे कोणते आहेत मग बघा, दुसऱ्या कॉलमवर पण सगळे सेलमध्ये या ठिकाणी दुसऱ्या कॉलममध्ये पण सेलमध्ये तुम्हाला दिसत आहे. आता तिसरा कॉलम आपण क्लिक करूया. तिसरा कॉलम बघा, तिसऱ्या कॉलममध्ये पण सगळे सेलमध्ये RV म्हणजे रेल विकास निगम हा जो स्टॉक आहे हा स्ट्रॉंग बायमध्ये आहे बघा, स्ट्रॉंग बायमध्ये आहे. म्हणजे दोन स्टॉक आपल्याला सापडले स्ट्रॉंग बायमध्ये. त्यानंतर खाली बघा, पुढचा पण आहे बजाज होल्डिंग, हा पण स्ट्रॉंग बायमध्ये आहे. 3 स्टॉक आपल्याला सापडले सोमवारसाठी. आता पुढची यादी बघूया, पुढची यादीमध्ये आहेत का स्टॉक पाहूया. पुढच्या यादीमध्ये पण सगळे सेलमध्येच आहे. 3 सापडले. आता बघा पुढचा चौथा स्टॉक आहे युनायटेड स्पिरिट, हा पण स्ट्रॉंग बायमध्ये आहे. स्ट्रॉंग बाय असणारे स्टॉक आपण पाहिले, 3-4 स्टॉक आहेत. या ठिकाणी बघा हे डाउनलोड दिलेलं आहे बघा, या डाउनलोडवर क्लिक केल्यानंतर त्या ठिकाणी काय येत आहे, Upgrade to pro. म्हणजे या ठिकाणी हे तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही पे करा आणि मग ही तुम्ही डाउनलोड करू शकता ही यादी, असं त्यांनी सांगितलं. पण त्या दिवशी मी डाउनलोड केली तर झाली होती, 4-5 वेळा कदाचित कन्सेशनमध्ये मला मिळाली ती, पण आता डाउनलोड करते एका 2 दिवसापासून तर होत नाही यादी तयार. त्यामुळे तुम्हाला एका कागदावर ही सगळे स्टॉक लिहून घ्यावे लागतील आणि हे काम तुम्हाला संध्याकाळी करावं लागेल. हे मार्केट संपल्यावर संध्याकाळी तुम्ही या स्टॉक स्क्रीनरमधून स्ट्रॉंग बाय असणारे सगळे स्टॉकची यादी तयार करा आणि यादी केल्यानंतर ट्रेडिंगवर प्रत्येक स्टॉक लावून बघा, प्रत्येक स्टॉकचा चार्ट बघा, त्याचं टार्गेट बघा, किती टार्गेट बाकी आहे ते पण बघा. टार्गेट पाहिल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही NSEवर 9 वाजून 8 मिनिटांनी प्री ओपन मार्केट जे असतं त्या ठिकाणी जायचं. त्या ठिकाणी कोणते स्टॉक बाईंगमध्ये आहेत, कोणत्या स्टॉकमध्ये व्हॉल्यूम जास्त आहेत आणि तुमच्या यादीमधले स्टॉक आणि त्या यादीतील कोणते स्टॉक मॅच होतात, म्हणजे सेकंड कन्फर्मेशन तुम्हाला मिळेल. आणि जरी नाही मिळालं तरी हे जे स्टॉक आहे हे स्टॉक दिवसभरातून केव्हा तरी अप जातील. तिसरी गोष्ट म्हणजे <clears throat> मार्केटचा ट्रेंड बघायचा. मार्केट अप ट्रेंडला आहे का डाऊन ट्रेंडला आहे. मार्केट जर अप ट्रेंडला असेल तर सकाळी 9:30ला तुम्हाला हे स्टॉक तुम्ही डाऊन पाहू शकता, कोणता स्टॉक अप ट्रेंडमध्ये आहे आणि कोणत्या स्टॉकमध्ये तुम्ही बाईंग करू शकता हे तुम्ही पाहू शकता 9:30ला. पण मार्केट जर डाऊन ट्रेंडला असेल तर अशा वेळेस तुम्ही 9:30ला हे स्टॉक शोधणार आणि त्याच्यामध्ये एंट्री घेणार तर तुम्हाला लॉस होऊ शकतो. कारण की हे सकाळी 9:30लाच अप ट्रेंडला सगळे स्टॉक असतं असं नाही. एखादा स्टॉक दुपारी पण असतो, एखादा स्टॉक संध्याकाळी पण असतो. दिवसभरातून हे स्टॉक केव्हा तरी आपल्याला टार्गेट देत असतात. त्याचा अनुभव मी घेतलेला आहे. पण मार्केटचा ट्रेंड बघूनच तुम्ही एंट्री घ्यायची. मार्केटचा ट्रेंड न पाहता जर एंट्री घेतली तर लॉस होईल. त्यामुळे मार्केटचा ट्रेंड बघा. तिसरी चौथी गोष्ट म्हणजे जे स्टॉक तुम्ही घेता आहात त्या स्टॉकमध्ये व्हॉल्यूम पण बघा. कारण की सुरुवातीला 5, 10, 15 म्हणजे 15 मिनिटाचे कॅन्डल, एक कॅन्डल ग्रीन होते आणि त्याच्या पुढचे कॅन्डल रेड होते, म्हणजे मार्केट खाली येते, म्हणजे तो स्टॉक खाली येतो, कारण की त्याच्यामध्ये व्हॉल्यूम कमी असतो. म्हणजे मग असे स्टॉक बघायचे की ज्या स्टॉकमध्ये व्हॉल्यूम जास्त आहे, म्हणजे त्याच्यामध्ये जास्त टार्गेट पण मिळू शकतो. तर अशा पद्धतीने स्टॉक शोधताना या अनेक गोष्टी तुम्हाला पाहाव्या लागतील. 9:15ला आला आणि स्टॉकमध्ये एंट्री घेतली आणि बाय केला आणि आपल्याला टार्गेट मिळेल असे होणार नाही. त्याच्यासाठी तुम्हाला ही सगळी मेहनत तुम्हाला घ्यावी लागेल, तर तुम्हाला त्याच्यामध्ये यश मिळेल. कारण मी यातून गेलेली आहे. असं अभ्यास न करता कोणताही स्टॉक घेतला तर आपल्याला त्याच्यात नुकसानच होणार आहे. म्हणून सुरुवातीला या स्ट्रॉंग बाय स्टॉकची यादी करा, दुसऱ्या दिवशी ते स्टॉक तुम्ही पुन्हा ट्रेडिंग व्ह्यूवर लावून पहा, त्यांचे चार्ट पहा. दुसरी गोष्ट. तिसरी गोष्ट म्हणजे 9-8ला जे स्टॉक अप ट्रेंडमध्ये आहेत किंवा व्हॉल्यूमवाले आहेत ते स्टॉक आणि याच्यामध्ये कोणते स्टॉक मॅच होतात ते बघा. चौथी गोष्ट म्हणजे मार्केट अप ट्रेंडला आहे का डाऊन ट्रेंडला आहे ते सुद्धा बघा. त्यानुसार तुम्ही त्याच्यामध्ये एंट्री घ्या. आणि सुरुवातीला शक्यतो स्टॉक ऑप्शन याच्यामध्ये करू नका. तुम्हाला वाटेल आपण स्टॉक ऑप्शन करू वगैरे, नाही, त्यासाठी पण तुम्हाला 6 महिने वर्षभर अनुभव घ्यावा लागेल. कोणता स्टॉक ऑप्शन, कुठे एंट्री घ्यायची आणि कुठे एक्झिट घ्यायची हे पण आपल्याला कळायला पाहिजे. म्हणून सुरुवातीलाच तुम्ही स्टॉक बाय करा, शेअर विकत घ्या आणि ते विका. जे इंट्राडेमध्ये तुम्हाला हे स्टॉक तुम्ही विकत घेऊ शकता आणि म्हणजे बाय करू शकता आणि विकू पण शकतात. तुमच्यासमोर जी यादी आलेली आहे याच्यामध्ये बघा तुम्हाला हिंदुस्तान बघा, युनायटेड स्पिरिट हा जो आहे हा काय आहे, स्ट्रॉंग बायमध्ये आहे. मग या ठिकाणी बघा लास्ट ट्रेड दिलेला या ठिकाणी दिलेला आहे. त्यानंतर 50 डे मुव्हिंग ॲव्हरेज कुठे आहे, 200 डे मुव्हिंग ॲव्हरेज कुठे आहे, ADX कुठे आहे ते पण दिलेलं आहे या ठिकाणी. ADX म्हणजे हा किती असायला पाहिजे, ADX हा 20 ते 50च्या दरम्यान असायला पाहिजे. ADX हा इंडिकेटर आपल्याला मार्केट साईडवेज आहे का ट्रेंडमध्ये आहे ते सांगतं. तर 20च्या पेक्षा कमी जर ADX असेल तर मार्केट हे साईडवेज असते, म्हणून ADX पण बघायचा त्याच्यामध्ये तो 20च्या वर असला पाहिजे. त्यानंतर ATR दिलेला आहे. त्यानंतर बघा वेगवेगळे इंडिकेटर दिले, बुल बिअर दिलेलं आहे या ठिकाणी. त्यानंतर CCI हा इंडिकेटर दिलेला आहे. नंतर हाय लो दिलेला आहे या ठिकाणी, MACD दिलेली आहे, ROC दिलेला आहे या ठिकाणी, RSI दिलेला आहे या ठिकाणी किती आहे तो बघा, RSI 51 दिलेला आहे, म्हणजे RSI 51 दिलेला आहे आणि ADX सुद्धा 18.63 दिलेला आहे, म्हणजे हा थोडा साईडवेजच आहे. हा 20च्या वर गेल्यानंतर, हा ADX 20च्या वर गेल्यानंतरच याच्यामध्ये एंट्री होऊ शकते. बघा मी पहिल्या मिनिटाला आपण पाहिलं होतं या ठिकाणी स्ट्रॉंग बायवाले कोणते होतं सांगितलं होतं मी या ठिकाणी. बघा तुम्हाला हिंदुस्तान युनिलिव्हर, तर या ठिकाणी आता दुसरा आलेला आहे LIC India हा आलेला आहे स्ट्रॉंग बाय. बघा LIC India हा स्ट्रॉंग बाय आलेला आहे या ठिकाणी. बघा त्याच्याला ADX जो इंडिकेटर आहे तो पण ट्रेंडमध्ये आहे. नंतर ATR दिलेला आहे, बुल बिअर हे सगळं दिलेलं आहे या ठिकाणी, CCI indicator दिलेला आहे, त्यानंतर हाय लोज दिलेला आहे.
MACD दिलेली आहे, ROC दिलेला आहे, RSI दिलेला आहे आणि इतर जे वेगवेगळे इंडिकेटर आहे ते सगळे दिलेले आहे. आणि शेवटी चेंज दिलेलं, 52 वीक हायपासून किती बदल आहे आणि 52 वीक लोपासून किती बदल आहे याच्यामध्ये, हे सगळं याच्यामध्ये दिलेलं आहे. जी यादी तुम्ही तयार करा आणि ही यादी तयार केल्यानंतर यांचा चार्ट बघा तुम्ही आणि चार्ट पाहून त्यातले कोणते स्टॉक घ्यायचे आहे ते तुम्ही निवडून घ्या. आणि मग दुसऱ्या दिवशी 9:08ला तुम्ही NSE इंडियावर जा. आता NSE इंडियावर काय बघायचं तुम्हाला दाखवते मी तुम्हाला. प्री ओपन मार्केट या वेबसाईटवर आपण आलो आहे. प्री ओपन मार्केटमध्ये म्हणजे 9:08 वाजेला, 9 वाजून 8 मिनिटांनी हे प्री ओपन मार्केट असतं. या प्री ओपन मार्केटवर बघा तुम्हाला दिसतं आहे या ठिकाणी आज इन्फोसिस हा जो शेअर होता हा जवळजवळ 5 टक्क्यांनी गॅप अप ओपन झालेला आहे, म्हणून तो त्यानंतर साईडवेजच राहिला आणि साईडवेज नंतर तो खाली आला. म्हणजे अशा पद्धतीने हे स्टॉक किती टक्के गॅप अप ओपन झालेले आहे ते सुद्धा बघायचे. 1 टक्क्यापेक्षा, 1-1.5 टक्क्यापेक्षा जास्त गॅप अप ओपन झाले असेल तर असं स्टॉककडे दुर्लक्ष करायचं आणि 1 टक्क्यापेक्षा कमी गॅप अप ओपन झालेल्या स्टॉककडे लक्ष द्यायचं, कारण की त्याच्यामध्ये आपल्याला टार्गेट मिळू शकतं. जे जास्त गॅप अप ओपन झालेले आहेत त्याच्यामध्ये टार्गेट ऑलरेडी मिळालेलं असतं, त्याच्यामध्ये टार्गेट मिळणार नाही. त्यामुळे या ठिकाणी तुम्ही प्री ओपन मार्केटमध्ये हे सगळे स्टॉक तुम्ही बघू शकतात आणि किती टक्के गॅप अप ओपन झालेले ते पण पाहिजे आणि तुमच्याजवळ जी यादी आहे त्या यादीतील स्टॉक याच्यामध्ये आहे का तेही बघायचं. आता हे तुम्ही याच्यामधून तुम्ही निवडू शकता. बघा खाली पूर्ण यादी दिलेली आहे. बघा या ठिकाणी कोणता स्टॉक किती टक्क्याने ओपन झालेला आहे ही यादी तुम्हाला या ठिकाणी मिळू शकते. आणि अजून तुम्हाला दुसरी एक साईट सांगते, NSE India. त्या साईटवर तुम्ही काय बघायचं, NSEच्या वेबसाईटवर आपण आलेलो आहोत. या ठिकाणी मी 50 निफ्टी, या ठिकाणी निफ्टी 50 न सिलेक्ट करता निफ्टी 100 सिलेक्ट केला आहे. निफ्टी 100मध्ये कोणते स्टॉक आहे त्या स्टॉकची यादी या ठिकाणी आली आहे आणि ते स्टॉक, त्यांची किंमत, त्यांचा हाय लो, त्यानंतर व्हॉल्यूम, 52 वीक हाय लो सगळं या ठिकाणी दिलेलं आहे. किमतीमध्ये किती टक्के चेंज झालेला आहे बघा, किमतीमध्ये किती टक्के चेंज झालेला आहे तो त्याच्यावर मी क्लिक केलं आणि क्लिक करून काय केलेलं आहे, उतरत्या क्रमाने करून घेतलेलं आहे. म्हणजे सुरुवातीला जे स्टॉक गॅप अप ओपन झाले आणि जे बाईंगमध्ये होते त्याच्यामध्ये बघा कोणकोणते स्टॉक होते. इन्फोसिस होता, LIC, ITC, Jio finance, Asian paint, Berger paint, नंतर अदानीचा आहे, नंतर ब्रिटानिया वगैरे हे सगळे आहे. आणि त्यानंतरचे खालचे बघा रेड आहेत, म्हणजे हे गॅप डाऊन म्हणजे हे सेलिंगमध्ये आहेत हे स्टॉक. तर तुम्हाला याच्यामधले हे जे ग्रीन कलरचे जे स्टॉक आहे तर याच्यामध्ये तुम्हाला बघायचं आहे की 1%पेक्षा कोणते स्टॉक ओपन आहेत आणि कोणते स्टॉक बाईंगमध्ये आहेत 1%पेक्षा कमी, असे स्टॉक या ठिकाणी पण तुम्ही शोधू शकता. त्याच्यातील व्हॉल्यूम तुम्ही समोरच व्हॉल्यूम आहे, व्हॉल्यूम पण बघू शकता आणि हे स्टॉकसुद्धा तुम्ही बाईंगला सिलेक्ट करू शकतात. त्यानंतर पुन्हा याच चेंज याच्यावरच पुन्हा क्लिक करायचं आणि क्लिक करून चढत्या क्रमाने लावून घ्यायचं. तर बघा या ठिकाणी मदरसन हा स्टॉक बघा 5.98% म्हणजे 60% तो डाऊन आहे. नंतर हॅवल्स बघा 5% डाऊन, टाटा स्टील 5% डाऊन, म्हणजे जे पडलेले स्टॉक आहे ते पडलेले स्टॉक जे आहेत सपोर्टला असणारे स्टॉक तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आणि या स्टॉकमध्ये तुम्ही एंट्री घेऊन याच्यामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात टार्गेट तुम्हाला मिळू शकते. आणि हे जे तुम्हाला जर याच्यामध्ये गुंतवणूक करायची असेल तर असे स्टॉकसुद्धा या ठिकाणी शोधून सपोर्टला असणारे स्टॉक शोधून तुम्ही त्याच्यामध्ये एंट्री घेऊन मोठा टार्गेट त्याच्यामध्ये मिळवू शकता. आता बघा मदरसन याच्यामध्ये तुम्हाला मोठा टार्गेट मिळू शकतो, सपोर्टला आहे. हॅवल्स आहे, टाटा स्टीलसुद्धा बघा सपोर्टला आहे, BPCL पण खाली गेलेला आहे. नंतर JSW steel हा पण 4.65 आहे. तर असे हे जे खूप पडलेले स्टॉक आहेत हे आणि चांगले आहे, कंपनी चांगली, फंडामेंटल चांगला आहे, सपोर्टला असणारा स्टॉक आहे, कन्सेशनमध्ये मिळणारे स्टॉक आहेत. याच्यामध्ये एंट्री घेऊन टार्गेट तुम्ही आरामशीर मिळवू शकतात, घाबरण्यासारखं याच्यामध्ये काही नाही. आणि जे रिस्क आहे रिस्क पण याच्यामध्ये खूप कमी आहे. तर अशा पद्धतीने या साईटवरनं तुम्ही गॅप अप झालेले किंवा बाईंगमध्ये असणारे स्टॉकसुद्धा पाहू शकता आणि जे सेलिंगमध्ये स्टॉक आहे, जे सपोर्टला आहेत, खूप पडलेले स्टॉक आहेत, ते स्टॉक पण तुम्ही याच्यामध्ये शोधू शकतात. तर अशा पद्धतीने हे दोघं तिघं साईटमधून तुम्ही स्विंगसाठी, इंट्राडेसाठी, इन्व्हेस्टमेंटसाठी स्टॉक शोधू शकता आणि त्याच्यामध्ये तुम्ही स्विंग ट्रेडिंग करू शकता, इंट्राडे ट्रेडिंग करू शकता किंवा तुम्ही लाँग टर्मसाठी सुद्धा गुंतवणूक करू शकता. तर अशा पद्धतीने आपण हे एक स्क्रीनर पाहिलं. त्यानंतर NSE वेबसाईटवर आपण जे स्टॉक पाहिले आणि याच्यातून तुम्ही सगळा अभ्यास करून स्टॉक तुम्ही निवडू शकता आणि त्याच्यामध्ये एंट्री तुम्ही घेऊ शकता. याच्यानंतर स्टॉकमध्ये कुठे एंट्री घ्यायची आणि कुठे एक्झिट व्हायचं हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल, कारण हाच व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे. त्यामुळे पुढचा व्हिडिओ नक्की बघा की कोणता स्टॉकमध्ये म्हणजे बाईंगला असणारा स्टॉक कुठे एंट्री घ्यायची आणि कुठे एक्झिट घ्यायची तुम्हाला मी चार्टवर दाखवणार आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की तुम्ही बघा. माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.